नमस्कार. मन खरंच हेलावून टाकणारी आणि अत्यंत उद्विग्न करणारी एक वार्ता आहे. मोबाईल हातामध्ये आला आणि मोबाईलवर तुम्हाला ऐकता बघता बोलता येऊ लागलं. इथपर्यंत मोबाईल ठीक होता, परंतु त्यानंतर मोबाईलवर काही लोकांनी ऑनलाईन पद्धतीनं गेम सुरू केले आणि त्या गेमच्या मोहात आणि त्या गेमच्या जाळ्यात इथली तरुण पिढी अडकली. नुसती अडकली नाही तर त्या गेममधून भेटणारे बक्षिसं किंवा येणारे रकमा हे बघून झटपट श्रीमंत व्हायला जाऊन त्या श्रीमंतीच्या जाळ्यामध्ये एकदा गुरफटले आणि जीवानिशी गेले. आज तुम्हाला मी सांगणार आहे की झटपट श्रीमंत होणं आणि ऑनलाईन गेमच्या नादामध्ये एकदा गुरफटलं की त्याच्यातून बाहेर पडायला वाव नसतो. अलीकडे काय झालंय, भारत हा देश ग्रामीण, शहरी, शिकलेला, अडाणी, श्रीमंत, गरीब यामध्ये विभागलेला आहे. गरिबांना गरिबीतून बाहेर कसं पडावं हे कळत नाही आणि शिकलेले लोक ते सांगत नाही. त्यामुळे समाजामध्ये ज्या लोकांकडं काहीतरी करावं ही अपेक्षा आहे त्या शिक्षण संस्थेमधले लोक इथल्या देशाला, समाजाला, तरुणांना दिशा दाखवण्याचं काम करत नाहीत. मग हा तरुण वयानं जेव्हा मोठा होतो तेव्हा त्या तरुणाला कुटुंबातले एकाचे दोन आणि दोन्हीचे चार हात होतात. बघता बघता चार हात झाल्यानंतर निसर्ग किमयेनं पुढे मूल होतं आणि मग पडायला लागती जबाबदारी. आणि या जबाबदारीला डील कसं करायचं, जबाबदारी कसं पार पाडायचं, हे जे आपल्या चार भिंतीमध्ये जे शिकवलं जाणारं शिक्षण आहे त्या शिक्षणामध्ये ह्याचे धडे भेटत नाही. म्हणून की काय, जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना स्वतः शिकवत असलेल्या शाळेवर विश्वास नाही, शहरामध्ये आपले मुलं टाकतात. मोठ्या कॉलेजच्या प्राध्यापकांना स्वतः कधीही मनानं मोठं होता आलं नाही, म्हणून दुसऱ्याच्या पाठीमागे सूडबुद्धीनं लागून किंवा चुकीचे सल्ले देऊन आपल्या या शिक्षण व्यवस्थेतून जगण्यासाठी सक्षम युवा पिढी तयार करणं या गोष्टी जमल्या नाहीत. हे इथल्या शिक्षण व्यवस्थेचं, समाज व्यवस्थेचं अपयश आहे, हे आता मान्य केलं गेलं पाहिजे. यात सर्व आहे. मग भर पडली ती ऑनलाईनची भर पडली आणि जंगली रमी म्हणा किंवा ऑनलाईन रमी म्हणा, या दोन्हीच्या पाठीमागे लागून झटपट श्रीमंत होता येतंय यासाठी असलेले पैसे त्या खेळामध्ये लावायचे आणि सगळंच गमवायचं. आणि मग मात्र ज्यांच्याकडून उदार उसनवारी घेऊन पैसे घेऊन गेम खेळलेले ते लोक बाहेर हिंडताना फिरताना पैसे मागतात. म्हणून की काय, जीवन संपवण्यासाठी दोरखंड जवळ घ्यायचा, ही जर अशा गोष्टीनं जीवनाकडे बघत असतील तर मग मात्र खरंच हे धक्कादायक आहे. आज मी असं म्हणेल की महाभारत घडलं कशामुळं? तुम्ही म्हणाल की शकुनीच्या सल्ल्यामुळं, तुम्ही म्हणाल की द्रौपदीच्या वस्त्रहरणामुळं. मी असं म्हणतो की महाभारत घडलं एका जुगारामुळं आणि तो जुगारी होता युधिष्ठिर उर्फ धर्म. या धर्मराजांनी जुगार खेळायला बसला त्यावेळेला त्याला एवढं लक्षात आलं नाही, आपण जे बौद्धिक शारीरिक बळाने कमवलेलं आहे ते इथं बसून पाच दहा घंटाभर खेळण्याचा डाव बुद्धिबळा ह्याच्यावर गमवावं, ह्याच्यासाठी त्या जुगाराच्या आहारी गेलेलं व्यसन लागलेल्याला वास्तव कळत नसतंय आणि त्यामध्ये हरलेला जुगारी हा धृतराष्ट्र नंतर द्रौपदीला पणावर लावतो, सगळी संपत्ती गमवतो, कारण जुगार. त्यामुळे जुगार या जुगाराच्या नादाला लागलेला एक ऑनलाईन तरुण ही फक्त उदाहरण आहे. लॉकडाऊन मध्ये असे कित्येक ऑनलाईन श्रीमंत व्हायचं, साखळी चेनचा बिझनेस करायचं किंवा एवढं आपण जर दिलं तर तेवढं आपल्याला कमिशन मिळणार आहे. या सगळ्या आकड्याच्या मोहामध्ये स्वतःच्या जीवन बर्बाद करून किंवा स्वतःचेही आणि नातेवाईकाचे, मित्रमंडळीचे या सगळ्यांचे पैसे लावून मग बाहेर समाजात स्वाभिमानानं फिरता येईना म्हणून तोंड लपवून झाकून फिरायचं आणि एक दिवस स्वतःची जीवनयात्रा संपवायचं. ही जी ऑनलाईन जुगारचं व्यसन लागलंय या सगळ्या गोष्टीला ही व्यसनाधीनता, जुगारी वृत्ती जबाबदार आहे. उस्मानाबाद जिल्हा जो आज धाराशिव म्हणून ओळखला जातो त्या जिल्ह्यामधलं बाबी हे गाव आहे. त्या गावामध्ये एक मुलगा, त्याला एक मुलगी आवडती, दोघांचं लव्ह मॅरेज होतं. लग्न होऊन दोन अडीच वर्ष होतात. त्यांच्या संसाराच्या वेलीवर एक सुंदर फूल टपोरं गुलाबाचं मुलाच्या रूपाने जन्माला येतं. एवढा सगळा संसार चाललेला आहे. घरी बायको लेकरं सांभाळते, ह्यानं आल्यानंतर ह्याला जेवायला, ह्याच्या सोबत सगळा संसार चालू आहे आणि हा मात्र कमवण्यासाठी एका ट्रॅक्टरवर ड्रायव्हर म्हणून काम करतो. याच्या हातामध्ये मोबाईल असतो, अँड्रॉइड मोबाईलवर यांना ऑनलाईन गेमची, जंगली रमी, ऑनलाईन रमी या ह्याच्यातून पैसे मिळतात आणि झटकीपट आपण श्रीमंत होऊ शकतो. ही जी श्रीमंतीची भुरळ पडती त्या भुरळीत, त्या मोहामध्ये अडकत गुरफटत तो जातो आणि ऑनलाईन गेममध्ये एक दिवस त्याला कळतं की सगळं त्याच्यापासून संपून गेलेलं आहे आणि मग मात्र कर्जबाजारी झालेला हा एका रात्री झोपताना ठरवतो की आता उद्या आपलं काही नाही आणि त्या दिवशी रात्री तो मुलाला आणि बायकोला विष घालतो. ते झोपलेत आणि सकाळी उठतात तर जिवंत नसतात आणि त्यांना विष दिल्यानंतर हा स्वतः गळफास घेतो आणि स्वतःची जीवनयात्रा संपवतो. मला असं म्हणायचं, जीवन तुम्हाला समजलं नाही, जबाबदारी तुम्हाला पेलत नाही आणि तुम्ही श्रीमंत व्हायला निघालात. जगामध्ये श्रीमंत होणं, समाजमान्य होणं, सुखी होणं एवढं जर सहज आणि त्याला जर शॉर्टकट असता तर एवढे दुःखी माणसं तुम्हाला दिसले नसते. जगात दुःख आहे का? बिलकुल आहे. सुख हे मृगजळासारखं आहे, दुःख हे सामोरे जाण्यामध्ये. जगात तुम्हाला स्वाभिमानानं जगायचंय तर तो स्वाभिमान आधी कमवायला शिका, त्याची किंमत चुकवायला शिका. उगीही कुणीही तुम्हाला सन्मान आणि मान देत नाही. जोपर्यंत तुम्हाला तुमचं अस्तित्व कळत नाही तोपर्यंत तुम्ही कुटुंबाला किंवा स्वतःच्या जीवनाला दिशा देऊ शकत नाहीत. तरुण पिढीला माझं सांगणं आहे, ज्यांना झटपट श्रीमंत व्हायचंय त्यांना माझं म्हणणं आहे की बाबा हो, या पद्धतीनं श्रीमंत होता येत नाही. असं जर श्रीमंत झाले असते आणि ह्या जर पद मार्गाने पैसा मिळाला असता तर या गोष्टीचा देशातल्या जीडीपी मध्ये आणि भारतातल्या अर्थव्यवस्थेमध्ये अर्थमंत्र्यांनी का बरं समावेश केला नसता? बिलकुल केला असता.
तुम्ही जिथं आहात ती परिस्थिती स्वीकारा. उगं कुणावर जळण्यात, उगं कुणाची बरोबरी करण्यात आणि त्याच्याकडे लाख आहेत, कोटी आहेत, गाडी आहे, बंगला आहे म्हणून ते मी माझ्या बायकोला देऊ शकतो या गोष्टीच्या मोहात असा जर ऑनलाईन जुगार तुम्ही खेळत आहात तर हातातलंही गमवून बसाल. स्वाभिमानानं सुखानं कष्टाची भाकर खा, पण ती तुमच्या हक्काची असावी. लोकाची लाचारी करून किंवा अशा पद्धतीनं जुगार खेळून जीवनाला जुगार बनवून जीवनाचा जुगार होईल या एवढ्या गोष्टीचं ताळतंत्र तुम्हाला जमलं पाहिजे. शेवटी आई वडिलांचं छत्रछायेतून बाहेर पडून स्वतः आई वडील बनून लेकरं सांभाळणं आणि स्वतः कमवून आणणं हे किती अवघड आहे हे त्याला ज्याच्यावर परिस्थिती आली त्यालाच समजत असतं. बाकीचे मात्र दुरून तुम्ही चांगलं झालात चांगलं म्हणत असतात, वाईट झालात वाईट म्हणत असतं. बाकी लोकांना हुळहुळ वाटेल, तुळतुळ वाटेल, तळमळ वाटेल, परंतु गेलेले हे तीन जीव परत येऊ शकणार नाहीत. एका ऑनलाईन जंगली रमी या ऑनलाईन जुगारानं घेतलेला हा कुटुंबाचा बळी आहे. त्यामुळं ऑनलाईन गेमच्या आणि जुगाराच्या किती आहारी जायचं हे आपल्या हातात आहे. शेवटी आपण आपल्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. आपल्याला श्रीमंत बनणं, हे बनवतो ते बनवतो म्हणून कुणाच्या तर नादानं बरोबरी करण्याच्या भानगडीनं अशा पद्धतीनं जर तुम्ही जुगारी बनत असाल तर एक दिवस तुम्हाला तुमचा जीव गमवावा लागतो. म्हणून वेळीच सावध व्हा. पालकांनो, तुमचे लेकरं मोबाईल घेऊन काय करतायत ते बघा. कारण पूर्वी जुगार खेळायला ठिकाणं असायचे, आता मोबाईल हातात झाल्यानं घरबसल्या काहीही करू लागलेले आहेत. हा मोबाईल तुमचा संपर्क वाढवण्यासाठी आहे का तुम्हाला जुगारी बनवण्यासाठी आहे याची आता चिंता आणि चिंतन करण्याची वेळ आहे. परत एकदा तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करतो की कष्टाची अर्धी भाकर खा, पण स्वाभिमानानं राहा. झटपट श्रीमंत होण्याच्या नादानं ऑनलाईन जुगार खेळून आयुष्य देशोधडीला लावू नका. जीवन एकदाच मिळत असतं, परत परत येत नसतं. म्हणून या जन्मावर आणि जगण्यावर प्रेम करता आलं पाहिजे. धन्यवाद.